घे चल.
अरे खाली तुला बसून वाचून देणार आहे का सांग हे मला फक्त आता. झालं.
शिवनेरी तालुक्यात झाला.
शिवनेरी किल्ल्यावर झाला आहे शिवाजी महाराजांचा जन्म.
ते माहिती आहे.
सगळं माहीत पाहिजे बरं का.
तू गेली आहे शिवनेरीला?
शिवनेरीवर गेले मी. सगळं हे धडे काय आहेत, हे सगळे लिहिलेलं आहे पहिलं बघा.
मराठा सरदार.
मराठा सगळं आहे, शिवाजी महाराजांचं सगळं दिलंय बघ.
हे बघ.
सगळंच माहीत पाहिजे आपल्याला.
इथं
कुठला किल्ला आहे,
हे बघ. शिवनेरी किल्ल्यावरील
शिवरायांचे पालन कुठं झाले बघ.
बघ इथं.
शिवनेरी किल्ल्यावरील शिवरायांचे जन्मस्थान. हा, तेच म्हटलं तुला, शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालाय. आणि शिवबाला कसं घडवते तिची आई, कसा शिवबा घडतो हे सगळं बघ याच्यामध्ये दिलंय बरं का. कशी शिवबाला शिकवून देते, आईच्या गर्भात असतानाच ही करते, तलवार धरा ही करायला शिकवते ती, माहिती आहे का तुला? आईच्या गर्भात असताना शिवबाला संस्कार देते, माहिती आहे का तुला? आईच्या आज्ञेच्या बाहेर नव्हता शोभा, नाही तर आताचे. सगळे आईची शिकवण होते आणि सगळं आईचं ऐकायचं तो शिवाजी महाराज.
शिवरायांच्या वयाची पहिली 6 वर्षे फार धावपळीत गेली. पण या धावपळीतही.
जय शिवराय. झालं का सगळ्यांचं जेवण? सगळ्या लाईव्हरच्या सगळ्या सदस्यांना नमस्कार.
कमेंट करा. शिवरायांचा पाला शिवरायांच्या पहिले 6 वर्ष फार धावपळीत गेली. मग कमेंट करतच नाही कोणी. दोन लाईक, कमेंट कशा येत नाहीत? कमेंट कोण करत नाही बाबा. कमेंट नाही दिसत कोणाच्या मला.
किती काय?
नाही, मला परत येऊ दे जाऊन. कमेंट नाही दिसत.